लिहिलेला आहे तो मी वाचून दाखवतो, तो काही बोलत नाही, वाचतो, थोडं लागलं तर मध्ये मध्ये विवरण करतो. काय आठव्या अध्यायात काय काय फार महत्वाचे विषय आठव्या अध्यायात झाले, महत्वाचे. म्हणून ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, कर्म कशाला म्हणतात, अधिभूत म्हणजे काय, अधिदैवत जे कोणते, अधियज्ञ कोण आहे व मरणाच्या वेळी भगवंताची आठवण कशी राहील, असे सात प्रश्न अर्जुनाने भगवंताला विचारले. या अध्यायाच्या सुरुवातीला काय विचारले ते सात प्रश्न विचारले आणि त्या सात प्रश्नाचं उत्तर या अध्यायामध्ये मिळालेले आहे. त्या प्रश्नांचे या अध्यायात भगवंताने उत्तर दिले आहे. आपल्या प्रिय भक्त अर्जुनाचे भगवंताला अत्यंत प्रेम असल्यामुळे अर्जुनाची कोणती इच्छा सफल व्हायला वेळच लागत नसे. किंबहुना अर्जुनाच्या अंतःकरणातील इच्छा जाणून भगवान आपणच त्याच्या शंकाचे उत्तर देऊन त्याचे समाधान करीत. सर्व नामरूपात्मक प्रपंच कार्यरूप म्हणजे उत्पन्न होणारा व नाश पावणारा आहे, म्हणून तो अनित्य व खोटा आहे. नित्यता अनित्यता ही नित्यतेच्या अपेक्षेनेच राहत असते. काय म्हणजे अनित्यता जी आहे ही नित्यतेच्या अपेक्षेनेच राहते. नित्यता म्हणजे सदा सर्वदा कोटी वय केव्हाही असणे होय, किंवा ज्या अस्तित्वाला अमुक काळी आहे, अमुक ठिकाणी आहे व ही अमुक आहे अशी मर्यादा नसते, त्यालाच नित्य अस्तित्व म्हणता येते. अशा व्यापक अस्तित्वाच्या ठिकाणीच नित्यता असते. हे नित्य अस्तित्व स्वतःसिद्ध अविनाशीच असू शकते. म्हणजे काय, नित्य पदार्थ कोणता असतो? जो सर्वदा असतो. नित्य या शब्दाचा अर्थच हा आहे की कधी आहे कधी नाही तो नित्य नसतो. कुठल्याही काळात कुठल्याही ठिकाणी म्हणजे दे, दे, काय त्याला देशतः परिच्छिन्नता, कालतः परिच्छिन्नता आणि वस्तुतः परिच्छिन्नता हे तिन्ही नसणं म्हणजे नित्यता आहे. एक प्रकारे विचार जर केला, जी वस्तू या ठिकाणी आहे त्या ठिकाणी नाही असं नाही, तिला देशताही परिच्छिन्नता नाही आणि कालतही नाही, या काळात आहे त्या काळात नाही. म्हणजे आता सामान्यपणे आपल्याला हा व्यवहार लवकर लक्षात येत नाही, कारण आपल्याला काळाची मर्यादा माहीत असल्यामुळे आपण काय करतो की त्या काळात होता आता नाही असं आपण म्हणतो. पण मूळ ब्रह्म जे आहे ते त्या काळात होतं ना आत्ता नाही असं नाही आहे, ते त्या काळातही होतं, आत्ताही आहे आणि पुढे राहणार आहे, म्हणून त्याला कुठलीच मर्यादा नाही. ते त्यांनी सांगितलं. अनित्यता सुद्धा किंवा अभाव जो म्हणतो आपण पदार्थ अभाव, तोही यावर अवलंबून आहे. म्हणजे अभाव सुद्धा कळतो कसा, अभाव आहे म्हणतो की नाही आपण, घटाचा अभाव आहे, याचा अर्थ काय झाला?
हो.
याचा अर्थ घटाचा अभाव जो आपल्याला दिसतो तो कोणामुळे दिसतो? त्या आहेमुळे दिसतो. म्हणजे घटाभाव सुद्धा जो प्रकाशित होतो तो त्या अस्तित्वामुळे आहे, म्हणजे अस्तित्व, ठीक आहे नाही. घटाचा अभाव म्हणजे आहे की नाही, किंवा घट म्हणजे याचा अर्थ काय घट नसणे ना, पण घट नसणे हे सुद्धा कळतं कशामुळे? त्या अस्तित्वामुळे. ते ते पुढे सांगतात बघा.
ते शून्यरूप किंवा अभावरूप असू शकत नाही. म्हणजे जे नित्यता आहे, जे सर्वव्यापक अस्तित्व आहे, सत्ता आहे, ते शून्यरूप असू शकत नाही किंवा ते अभावरूप असू शकत नाही. किंबहुना शून्य भाव किंवा अभाव देखील त्या अस्तित्वाच्या आश्रयानेच भासतो. अभाव सुद्धा कळतो आपल्याला, त्याच ह्याने कळतो. म्हणजे अज्ञान ज्ञान काय जे असेल, जे पदार्थ आहेत ते सगळे पदार्थ आपल्याला जे कळतात ते या अस्तित्वानेच कळतात. ही जी नित्य अस्तित्व किंवा सत्ता आहे तिच्यावरच सर्व नामरूपाचा भास व त्याचा उत्पत्ती नाश किंवा बदल भासत असतो. सगळं जगत त्याच्यावर भासत असतं. या नित्य सत्तेवरच सर्व जगत साठविणारी आकाशरूप पोकळीची कल्पना झाली आहे, म्हणून ती आकाशाच्या पूर्वी आहे. आकाशरूप कल्पना म्हणजे म्हणजे विक्षेप आहे. आपल्या वेदांत मतानुसार जी काही उत्पत्ती होते ती विक्षेप असल्यासारखी आहे, म्हणून त्यांनी ते सांगितलं. या नित्यसत्तेला परब्रह्म म्हणतात. या नित्यसत्तारूप परब्रह्मात नित्य अस्तित्व, नित्य ज्ञान व नित्य आनंद हे तिन्ही धर्म राहतात, म्हणजे सच्चिद आनंद. कारण ते एकमेकांना सोडून बुद्धीला ग्रहण करता येत नाही, म्हणून सत्ता मात्र सच्चिदानंद स्थितीला परब्रह्म म्हणतात. हाच विषय आपला पंचदशीत पण चालू आहे. पंचदशी सुद्धा सच्चिदानंद स्वरूपात चालू आहे, तेच इथं सगळं आलं. हे पहिलं पहिला परिचय झाला. आता बघा, उत्पत्तीरहित व नाशरहित अशा या सत्ता मात्र सच्चिदानंद परब्रह्माच्या प्रत्येक नामरूपाने किंवा शरीराने मर्यादित केलेला प्रत्येक शरीरात जो स्वाभाविक भाव आहे, ज्याला प्रत्येकात्मा म्हणतात, त्यालाच अध्यात्म म्हणतात. म्हणजे जो हे जे नित्य अस्तित्व आहे, जे चैतन्य आहे, ते प्रत्येक शरीरात जे मर्यादित झालं आहे त्याला जीव आपण जे म्हणतो त्या जीवाला तिथं अध्यात्म म्हणतात. हे लक्षात घ्या. अध्यात्म म्हणजे कोण? हा जीव. हे लक्षात घ्या. निर्मल आकाशात ज्याप्रमाणे अभ्रे उत्पन्न होता त्याप्रमाणे उत्पत्ती नाशरहित अशा निर्विकल्प सच्चिदानंद परब्रह्माच्या ठिकाणी महदादी कार्यसृष्टीची जी उत्पत्ती दिसते त्या उत्पत्तीला कर्म म्हणतात. आकाशात जसे मेघ येतात आणि जातात, वारा आले की जातात, आले की जातात, तसं ब्रह्माच्या ठिकाणी ही सृष्टी भासते, म्हणजे ही सृष्टी आविर प्रगट होते वगैरे. हे प्रगट होणं वगैरे या शब्दाचाच अर्थ कर्म. किम तत्कर्म किम अध्यात्म हे प्रश्नाचे हे उत्तर आहेत. कर्म म्हणजे परब्रह्माच्या ठिकाणी किंवा चैतन्याच्या ठिकाणी सृष्टी उत्पत्ती होण्याची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला कर्म म्हणायचं, हे लक्षात ठेवा. त्या किंवा ते उत्पत्ती, जे उत्पत्ती होते त्या उत्पत्तीला कर्म म्हणतात. अशी अनंत सृष्टी उत्पन्न झाले उत्पन्न झालेली भासत असली तरी परब्रह्माच्या अमर्याद अफूट अद्वैत सत्तेच्या सृष्टीने पाहता एका परब्रह्मा वाचून जडविनाशी सृष्टीचे अस्तित्वच मानता येत नाही. जरी अनंत कोटी ब्रह्मांड आपल्याला उत्पन्न झाले वगैरे वाटत असलं, आपल्या दृष्टीने ते दिसत असलं, आपल्या दृष्टीने आपण पाहतो हे आहे ते आहे, एवढं मोठं ब्रह्मांड आहे असं आपल्याला वाटतं, पण परब्रह्माच्या दृष्टीने जेव्हा आपण पाहू तेव्हा हे काहीही नाही, याला स्वतंत्र अस्तित्व नाही, हेच खरं आहे. म्हणून परब्रह्माचं कारण परब्रह्माचं अस्तित्व अमर्यादित आहे.
म्हणून याला स्वतंत्र सृष्टीचे अस्तित्वच मानता येत नाही, म्हणून ती सर्व काल्पनिक आहे. सृष्टीची काल्पनिक उत्पत्ती ही जीवाला काल्पनिक न वाटता खरी वाटते, म्हणून त्याला उत्पत्तीरूप कर्माचा भास होतो. म्हणजे खरा विचार केला तर सृष्टी फक्त कल्पना आहे, उत्पत्ती झालेली नाहीये, कल्पना आहे फक्त. ती कल्पना आहे, पण जीवाला ती खरी वाटत असल्यामुळे तिची उत्पत्ती कर्म वगैरे आपण म्हणायचं असते. ज्या नामरूपाच्या ठिकाणी उत्पत्ती नाही दिसतात त्या नामरूपाला जीव भूतसृष्टी समजतो, म्हणजे संपूर्ण जगत. वास्तविक ही नामरूपे परब्रह्माच्या सत्तेवरच भासत असल्यामुळे व त्यांना परब्रह्माचीच सत्ता असल्यामुळे ते परब्रह्माहून निराळे नसून ब्रह्मस्वरूपच आहेत. कळालं? काही अडचण नाही. पण जीव मात्र त्यांना परब्रह्माहून निराळे समजतो व त्यांच्या ठिकाणी भूतसृष्टीची कल्पना करीतो, म्हणून त्यांना अधिभूत संज्ञा प्राप्त झाली आहे. म्हणजे वस्तुतः भूतांना म्हणजे या जगतालाच ब्रह्मसत्ता अतिरिक्त सत्ता नाही आहे, ब्रह्मसत्तेहून भिन्न सत्ता नाही आहे, वेगळं अस्तित्व नाही आहे. म्हणून उत्पन्न झालेली जी भूत आहेत त्यांना वेगळं अस्तित्व नाही आहे. पण जीवाला हे वेगळं आहे असं वाटतं, जीवाला मी वेगळा वाटतो, हे उत्पन्न झालेले भूत वेगळे वाटतात आणि ती परब्रह्माची सत्ता वेगळी वाटते, म्हणून त्याच्या दृष्टीने या जीवांना अधिभूत अशी संज्ञा प्राप्त होते. देहामध्ये सुखदुःखाचा भोग घेणारा जो जीव त्याला अधिदैव ही संज्ञा आहे. खऱ्या दृष्टीने पाहता जीव पूर्ण ब्रह्मरूपच आहे, पण आपल्या विवक्षित नामरूपाचा अभिमान धरून आत्मस्वरूपाला तो विसरला आहे, म्हणून अधिभूत हा झाला, अधियज्ञ झाला, अधिदैव झाला. आत्मस्वरूपाला विसरून तो म्हणजे देह असा देहाचे ऐक्य करून ऐक्याहंकार वाढविणाऱ्या जीवाचा देहभाव ज्या भगवंताच्या सगुण स्वरूपाच्या ठिकाणी चित्तवृत्ती स्थिर झाली असता निश्चय नाहीसा होतो, तो मी सगुण परमात्मा या शरीरात अधियज्ञ आहे असे भगवान म्हणतात. अधियज्ञ कोण? या शरीरातच असलेले ईश्वर सर्व भूताना वृद्धेश्वर ज्योतिषी, तो सगुण परमात्मा आहे, तो अधियज्ञ आहे, या शरीरातच राहतो. सारांश कर्म, अधिभूत, अधिदैव हे भाव सच्चिदानंद परब्रह्माच्या ठिकाणी जीवाने भ्रांतीनेच कल्पिले आहेत. अं? बाकी राहिलेले ब्रह्मभाव, अध्यात्मभाव, अधियज्ञ हे तीन भाव स्वतः उत्पत्तीनाश रहित असून त्यांची उत्पत्तीनाश सांगितले नाहीत, म्हणून ते नित्य आहेत असे सिद्ध होते. त्यांच्या ठिकाणी अहंकार नाही व अहंकाराने होणारी आत्मविस्मृती रूप अविद्याही नाही, ते केवळ सच्चिदानंद रूपच आहे. म्हणून ब्रह्म, अध्यात्म म्हणजे आत्मस्वरूप किंवा अधियज्ञ म्हणजे सगुण रामकृष्णाचे स्वरूप, या तीन पैकी कोठेही चित्तवृत्ती स्थिर झाली असता जीव आत्मविस्मृती रूप अविद्या व देहभाव या विरहित होऊन मुक्त होतो. म्हणजे अध्यात्माच्या ठिकाणी, अधियज्ञाच्या ठिकाणी, आपलं मन राहिलं पाहिजे किंवा मग अस्तित्वाच्या ठिकाणी आपलं मन राहिलं पाहिजे. असं राहिलं म्हणजे आपल्या ठिकाणची अविद्या नष्ट होते, देहभाव नष्ट होतो आणि मुक्त होतो, म्हणजे ब्रह्मरूपात मिळतो. त्यातल्या त्यात अधियज्ञाच्या ठिकाणी चित्तवृत्ती स्थिर करून ब्रह्मरूप होणे सुलभ व निश्चित आहे. अधियज्ञ म्हणजे सगुण परमात्मा. सगुण परमात्म्याच्या ठिकाणी चित्तवृत्ती स्थिर करणं हे जास्तीत जास्त सोपं आहे. निर्गुण परमात्म्याच्या ठिकाणी ठेवणं अवघड आहे, ते पुढे येणार ते विषय. तो श्री ज्ञानेश्वर वाणी म्हणतात, हा अधियज्ञ भगवान श्रीकृष्ण सर्व जीवांचे विश्रांती स्थान असून पूर्ण नैष्कर्म्य सुखाचा म्हणजे ब्रह्मसुखाचा साठा आहे. म्हणून जेवढे काही जीवाकडून कर्मरूप यज्ञ होतात ते त्यांनी त्याच्या ठिकाणी चित्तवृत्ती स्थिर करून केले असता त्याच्या ध्यानाने त्याला समर्पण होऊन समर्पण करणारा जीव नैष्कर्म्य होतो आणि म्हणजेच केवळ ज्ञानरूप ब्रह्म होऊन राहतो व ते ते ज्ञान मायाचा निशेष नाश करून तेही नाहीसे होते. तेही सांगितलेलं आहे. म्हणजे ज्ञानरूप राहिलं म्हणजे मीच भगवंत अशी स्थिती त्याची प्राप्त होते, असं ज्ञान होतं, अहम ब्रह्मास्मी असं होतं. आणि हे ज्ञान काय करतं, अहम ब्रह्मास्मी वृत्ती काय करते, तर ते आपलं सगळ्या जगाचा नाश करते, बाध करते आणि स्वतःही नष्ट होते, हे सांगितलं. म्हणून ते ते ज्ञान मायेचा निशेष नाश करून माया पूर्ण मार नष्ट करते आणि तेही नाहीसे होते. भगवान श्रीकृष्ण शुद्ध निरुपाधिक ब्रह्मस्वरूप असल्यामुळेच मरणाच्या वेळी त्याचे स्मरण जर केले, पण कसं असतं, निशेष नाश या शब्द जर केला तर मग हे कसं होईल अशा शंका यायला पाहिजे. काय जीवनमुक्ती कशी राहील? तर त्याचं उत्तर असं आहे की जसं तेल आपण भांड्यातलं सांडलं, सगळं संपलं, सगळं ओतलं, तरी आजूबाजूला राहतं की नाही ते? एक प्रकारे सगळं संपलं म्हणतो आपण, पण तरी त्या तेल त्याला चिटकून राहते की नाही, ते पडत नसतं. पण त्या ते तसं अविद्या थोडीशी राहिलेली असते. किंवा नाही तर मग दुसरा दृष्टांत म्हणजे लसणाचा कुटण्याचा. लसण कुटलं, धुतलं, सगळं झालं, ते लसणाचा वास राहतो, तसं किंचित अविद्येचा वास राहतो, त्यांना ते जीवनमुक्ती चालते. भगवान श्रीकृष्ण शुद्ध निरुपाधिक ब्रह्मस्वरूप असल्यामुळेच मरणाचे वेळी त्याचे स्मरण जर केले, कोणाचे, श्रीकृष्णाचे, तर त्या स्मरणाने त्याचे जे ध्यान घडते त्या ध्यानाने तो जीव श्रीकृष्ण स्वरूपात मिळतो. प्रथमपासून कर्मयोगी भक्त भगवंताच्या ठिकाणी चित्त ठेवूनच भगवंताला सर्व कर्मे समर्पण करत असल्यामुळे मरण काळापर्यंत त्याला भगवंताचे ध्यान दृढ होते व मरण समयी पूर्व अभ्यासामुळे भगवंताचे त्याला स्मरण व ध्यान कायम राहते. म्हणून तो देह सोडल्याबरोबर भगवंतात मिळतो. ज्या वस्तूचे सदा समर्पण व ध्यान घडते त्या वस्तूला जीव प्राप्त होता, हा नियम आहे. म्हणून भगवान म्हणतात माझे सदा स्मरण करावे. त्या स्मरणाने मन व बुद्धी सहज भगवंताला अर्पण होतात. म्हणजे मनाने भगवंताचे स्मरण व बुद्धीने भगवंताचे ध्यान घडत जाते. मनात काय मनात भगवंताचे ध्यान अखंड राहण्याकरता बाहेर इंद्रियाद्वारा राहणाऱ्या मनाचे सर्व इंद्रिय व्यापार भगवत परायण झाले पाहिजे. हं म्हणजे काय, शेवटी तुम्हाला भगवत स्मरण जर करायचं असेल, व्हावं असं वाटत असेल तर आत्तापासून तुम्हाला सवय लावली पाहिजे, तुमच्या इंद्रियांना लागली पाहिजे, तुमच्या मनाला ती सवय लागली पाहिजे. जेव्हा अशी सवय राहते तेव्हा शेवटच्या काळातही ती साधते, अन्यथा ती साधत नाही. मरणाच्या अत्यंत विकट स्थितीतही भगवान आपल्या भक्ताला सांभाळतो व आपली प्राप्ती करून देतो. पण अभक्त योग्याला मात्र काळशुद्धी पाहून प्राण सोडला असताच ब्रह्मलोक मिळतो, नाहीतर परत संसारात येतो. तसेच परब्रह्मावाचून दुसरे काहीच नसल्यामुळे मीही सच्चिदानंद परब्रह्म स्वरूपच आहे, त्याहून निराळा नाही असे ज्याचे अज्ञान अत्यंत दृढ आहे त्याचे प्राणही ब्रह्मलोकास न जाता परब्रह्मात लीन होतात. ज्ञानी पुरुषाला निर्गुण परब्रह्माची प्राप्ती होते येथे सांगून पुढील अध्यायात भक्तांना परब्रह्माची प्राप्ती कशी सुलभ होते हे भगवान व माऊली सांगते. हे पूर्ण अध्यायाचा सारांश थोडक्यामध्ये त्यांनी सांगितला. म्हणजे काय आपण ऐकलं अध्याय असं जर कोणी विचारलं तर किमान एवढा एवढं पान जरी लक्षात ठेवलं तरी होते. आता अध्याय नववा, नवव्या अध्यायात काय आहे, अवतरणी अशी दिली यांनी. आपण या पहिल्यांदा फक्त यांचं हे एवढं वाचू, तरी अवधानाला नंतर सुरुवात करू. सगुण स्वरूपाची भक्ती न केल्यास सांख्ययोगी व पातंजल योगी यांना मार्गामार्गाचे साकडे पडते. कोणत्या योगींना मार्गामार्गाचे साकडे पडतं त्यासाठी त्यांनी सांगितलं योगी लोकांना. कोणत्या योगी लोकांना? ज्यांनी भक्ती केलेली नाही, ज्ञान मार्गाने जे गेलेले नाही, वेदांत म्हणजे म्हणून मी त्या दिवशी म्हणलो होतो की वेदांताशिवाय योग काही कामाचा नाही. तेच नाही, सांख्य योगी व पातंजल योगी असं त्यांनी स्पष्ट म्हटलं. म्हणजे त्यांना मग ते काळ शुद्धी वगैरे विचार करावा लागतो. पण माझे सगुण स्वरूपही पूर्ण ब्रह्म आहे जाणून त्याची भक्ती करणाऱ्यांना मार्गामार्गाचे साकडे पडत नाही व ते देह सोडण्यापूर्वी परब्रह्म स्वरूप होतात. म्हणूनच म्हणजे या देहात जिवंत असतानाच परब्रह्म होतो तो. अद्वैताचं वैशिष्ट्य आहे, अद्वैताचं की जीवनमुक्ती जे आहे, लोकांना जे वाटतं काय मेल्यानंतर, मेल्यानंतर नाही, जिवंतपणेच आपल्याला मुक्ती होत आहे, आपण मुक्त होतो. हे अद्वैत वेदांताचं वैशिष्ट्य आहे, हे अन्य कोणाचं वैशिष्ट्य नाही, हे लक्षात ठेवा. जीवन मुक्त ज्याला म्हणता येईल त्या म्हणजे अद्वैत वेदांतातच असं सिद्ध होऊ शकतं. अन्य ज्या लोकांचं हे मुक्ती म्हणजे वैकुंठाला जाणे, गणपती लोकात जाणे, सत्य लोकात जाणे असं जर असेल मग त्यांना हा मग ते मेला मरावंच लागेल ना त्यांना.
किंवा मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही.
अद्वैत वेदांताला मरायची गरज नाही, हे लक्षात ठेवा. <laughs> कळलं का? महत्वाचं शंकराचार्यांच्या वेदांताचं हे वैशिष्ट्य आहे की त्यांना मरावं लागत नाही. न मरता म्हणून याची देही याची डोळा पाहिन मुक्तीचा सोहळा जे म्हणतात ते हाच अर्थ आहे, कारण तो नित्य असतो. अशरीरम वावसंतम प्रिया प्रियन स्पृशता, या शरीरात राहून मी शरीर नाही असं त्याला ज्ञान झालं, संपला विषय.
बाकी काही कुठे जायचं नाही, यायचं नाहीये, म्हणून मुक्ती ही आहे, ते फार महत्वाचं आहे. म्हणून ते देह सोडण्यापूर्वीच परब्रह्म स्वरूप होतात. म्हणून माझ्या सगुण स्वरूपाची भक्ती करणे चांगले असा आशय मागील आठव्या अध्यायात भगवंतांनी व्यक्त केला. आणि या भक्ती धर्माची सर्वश्रेष्ठता अर्जुनाला पटवून देऊन अर्जुनाने त्या मार्गाचाच अवलंब करावा म्हणून भगवंतांनी या नवव्या अध्यायात भक्ती मार्गाचे किंवा एकांत धर्माचे विवेचन केले आहे. नवव्या अध्यायात ही आहे एकांत धर्म. महाभारतातील शांती पर्वात एक नारद नारायण संवाद झाला, त्यात भगवंतांनी नारदाला तीन प्रकारचे धर्म सांगितले आहेत. एक संन्यासी यांचा यती धर्म, दुसरा परमेश्वराची आज्ञा समजून परमेश्वर प्रीत्यर्थ निष्काम चित्ताने यज्ञाधिक दैव व पितृकर्म करणे, दोन म्हणजे आपण आपलं जे स्मार्त श्रौत स्मार्त कर्म करणे, आणि तिसरं म्हणजे एकांत धर्म. असे हे तीन धर्म आहेत. हेच धर्म भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले आहेत असेही त्यात म्हटले आहे. पण यतीनांचापि यो धर्म सते पूर्व नृपोत्तम कथितो हरिगीतासु समास विधिकल्पितः एवमेष महाधर्म सते पूर्व नृपोत्तम कथितो हरिगीतासु समास विधिकल्पिता या श्लोकांनी संन्यासी यांचा यतिधर्म व मर्यादित कर्मयोग हे दोन्ही संक्षेपाने आत्ता सांगितले आहेत असे म्हटले आहे. म्हणजे याचं सांगितलं. तिसरा जो एकांत धर्म तो सांगताना समुपोणेष्वनीकेषु कुरु पांडवयोर युधे अर्जुने विमनस्केच गीता भगवता स्वयं, कौरव पांडवांच्या युद्धाचा उल्लेख करून त्या प्रसंगी विमनस्क व युद्धापासून परांगमुख झालेल्या अर्जुनाला भगवान श्रीकृष्णाने हा एकांत धर्म सांगितला असे म्हटले आहे. संक्षेपाने तो सांगितला आहे असे म्हटले नाही. म्हणजे काय, तीन धर्म सांगितले, तीन पैकी दोन धर्म संक्षेपाने सांगितले, पण एकांत धर्म संक्षेपाने सांगितलेला नाही असं यांना म्हणायचे. म्हणजे याचा अर्थ काय, वक्त्याला ज्या विषयाचा ठसा श्रोत्यांच्या मनावर बिंबवायचा असतो त्या विषयाचे निरूपण तो वक्ता सविस्तरपणे करीत असतो व ज्या विषयाचा ठसा श्रोत्यांच्या मनात उमटवायचा नसतो त्या प्रासंगिक विषयाची तो ओझरती किंवा संक्षिप्त निरूपण करीत असतो. हा सर्वांचा अनुभव आहे. या अनुभवानुसार भगवंताने अर्जुनाला मुख्यतः एकांत अशा भक्तिधर्माचा उपदेश केला आहे असे म्हणावे लागते. हा एकांत धर्म सृष्टीच्या आरंभी जे कृतयुग असते त्या कृतयुगातच प्रवृत्त होतो व त्याचेच त्या युगात सर्व लोक अनुष्ठान करीत असतात. ततः प्रावर्तत सदा तदा आदो कृतयुगम शुभम ततोहि सात्वतो धर्मः व्याप्त लोका नवस्थिता असे या श्लोकात महाभारतकारांनी म्हटले आहे. एकांत धर्म म्हणजे भगवंताची भक्ती, भक्तिधर्म ज्या विशेषामुळे कर्मयोगाहून व यतिधर्माहून निराळा व श्रेष्ठ मानला जातो ते विशेष या अध्यायात योग्य प्रसंगी दाखवले जातील. कशामुळे एकांत धर्म श्रेष्ठ आहे त्याचे कारण या अध्यायात होईल. तत्पूर्वी माझी भक्ती आणि नामकीर्ती यांची जननी सत्संगती, तो सत्संग जोडल्या हाती विघ्नेन बाधिती साधका असं एकनाथी भागवतामध्ये म्हटलेलं आहे. हा एकांत धर्म किंवा भक्ती मुख्यतस्तु महत्कृपयैव नारद भक्ती सूत्र संतांच्या कृपेशिवाय प्राप्त होऊ शकत नाही हे श्री ज्ञानेश्वर महाराजांनी संतांची स्तुती करून या अध्यायात दाखवले आहे. थांबतो, उद्या सुरू करू.